नमस्कार मित्रांनो, गेल्या काही व्हिडिओंच्या मालिकेतून आपण श्री विष्णू सहस्रनामामध्ये येणाऱ्या विविध नामांचे अर्थ पाहत आहोत आणि हे जे अर्थ मी यथाशक्ती तुम्हाला सांगत आहे ते सर्व अर्थ मी माझ्या व्यक्तिगत अभ्यासातून तुम्हाला सांगतो आहे. परंतु याचा अर्थ असा नाही की त्या नामांचे तितकेच अर्थ होतात. विष्णू सहस्रनामामध्ये येणारी नामं ही अनंत आहेत आणि त्याप्रमाणे प्रत्येक नामाचे जे अर्थ आहेत ते देखील अनंत प्रकारे आपल्याला सांगता येऊ शकतात. त्यामुळे माझ्या सांगितलेल्या अर्थांच्या व्यतिरिक्त आपणास काही अर्थ समजले असतील, आपणास काही सुचत असेल तर नक्की खाली कॉमेंट करून कळवायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे तुम्हा सर्वांना नम्र विनंती, व्हिडिओ जर आवडला नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून शब्दांचे अर्थ जे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय ते तुम्हाला शेवटपर्यंत व्यवस्थित समजतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. विष्णू सहस्रनामाचा जो आपला आजचा श्लोक आहे तो आपल्या मालिकेमधला नववा श्लोक आहे आणि हा श्लोक याप्रमाणे आहे. ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमः क्रमः अनुत्तमो दुराधर्षः कृतज्ञः कृतिरात्मवान. यापैकी जे पहिलं नाम आहे ते आहे ईश्वरः. आता आपणास जर आठवत असेल तर ईश्वरः हे नाम आपण पूर्वीच्या एका व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. आपल्यापैकी ज्या व्ह्युअर्सनी हा व्हिडिओ आत्तापर्यंत पाहिला नसेल त्यांच्या संदर्भाकरता त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तो व्हिडिओ नक्की पहा. ईश्वरः या शब्दाची फोड आपल्याला याप्रमाणे करता येते, ईश आणि वर. ईश म्हणजे काय तर स्वामी, देव किंवा जी पूजनीय गोष्ट आहे किंवा जी पूजनीय शक्ती आहे त्याला आपण ईश म्हणतो. आणि वर म्हणजे श्रेष्ठ. सर्व पूजनीय गोष्टींमध्ये, सर्व पवित्र गोष्टींमध्ये आणि ज्यांना आपण देव समजतो अशा सर्वांमध्ये जे वरिष्ठ आहेत असे त्याला आपण ईश्वर असं म्हणतो. भगवद्गीतेमध्ये एक श्लोक आलेला आहे, तो आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला होता. ईश्वरः सर्वभूतानां हृद्देशेर्जुन तिष्ठति. आपल्या प्रत्येकाच्या शरीरामध्ये, आपल्या हृदयामध्ये परमेश्वराचा निवास आहे. परमेश्वराचा अंश जीवात्मा या स्वरूपामध्ये आपल्या या शरीरामध्ये विद्यमान आहे, त्याला आपण ईश्वर असं म्हणतो आणि तो ईश्वर आपल्याला विविध कर्म करण्याकरता प्रेरित करत असतो. सर्व धर्मांमध्ये एकच शिकवण दिलेली आहे, सबका मालिक एक. परमपूज्य शिर्डी साईबाबांनी ही शिकवण दिलेली आहे, सबका मालिक एक. आपल्या सर्वांचा पूजनीय असा परमेश्वर एकच आहे आणि त्या परमेश्वराची सत्ता निरंतर आपल्यावरती असते आणि प्रत्येक जीवमात्रावरती, सर्व सजीव आणि निर्जीव गोष्टींवरती त्याच परमेश्वराची निरंतर सत्ता विद्यमान असते. अशा अर्थी ईश्वर हे नाम या श्लोकाच्या सुरुवातीला आलेलं आपल्याला दिसतं.
पुढचं नाम आहे विक्रमी. आता हा जो विक्रमी शब्द आहे ना, त्याचा मूळ शब्द आहे विक्रमीन. संस्कृत शब्द आहे विक्रमीन. आणि विक्रमीन हा शब्द अतिशय रोचक आहे, कारण ह्या श्लोकामध्ये त्याचा अर्थ सिंह असा आपल्याला घ्यावा लागतो. आपणा सर्वांना माहीत आहे सिंह हा आहे जंगलाचा राजा आणि सिंहाला अतिशय सुडौल शरीर असतं. एखाद्या राजाप्रमाणेच तो सर्व प्राण्यांमध्ये शोभून दिसतो. संस्कृतमध्ये सिंहाला उद्देशून एक सुभाषित आहे आणि ते आपल्यापैकी अनेकांना नक्कीच माहीत असेल. ते सुभाषित याप्रमाणे आहे: एकोहम असहायोहम कृशोहम अपरिच्छदः स्वप्ने अपि एवं विधा चिंता मृगेंद्रस्य न जायते. म्हणजे मृगेंद्र म्हणजे सर्व प्राण्यांमधला जो राजा आहे असा सिंह, त्या सिंहाला मी एकटा आहे, मी असहाय आहे, मी अतिशय कमजोर आहे, अशक्त आहे, म्हणजे कृश आहे आणि माझ्या मागे कुठलाही प्राण्यांचा समूह नाही, मी एकटाच आहे, अशा प्रकारची चिंता जो प्राण्यांचा राजा असतो सिंह, त्याच्या मनाला देखील शिवत नाही, असा या सुभाषिताचा अर्थ आहे. याप्रमाणे आपल्यापैकी प्रत्येक मनुष्याचं मन सिंहाप्रमाणे कणखर असलं पाहिजे, असं हे विक्रमीन हे नाव आपल्याला शिकवतं. परमेश्वर हा सर्व प्राणीमात्रांमध्ये, आपल्या सर्व मनुष्यांमध्ये जे धैर्य आहे, धारिष्ट्य आहे आणि एखादं कार्य अतिशय कणखरपणे सिद्धीस नेण्याची जी क्षमता आहे, धैर्याने सिद्धीस नेण्याची जी क्षमता आहे, ती शक्ती हा परमेश्वरच आपल्याला देतो आणि त्या परमेश्वराला उद्देशून विक्रमीन असा शब्द आलेला आहे. आपणा सर्वांना माहीत आहे, भगवान श्रीहरी विष्णूंनी आपला प्रिय भक्त प्रल्हाद त्याच्या रक्षणाकरता नरसिंह अवतार धारण केलेला होता. अर्ध शरीर होतं सिंहाचं आणि अर्ध शरीर होतं मनुष्याचं, आणि नरसिंह हे धारिष्ट्याचं, सामर्थ्याचं मूर्तिमंत उदाहरण आहे. तर या अर्थी विक्रमीन हे नाम इथे भगवान श्रीहरी विष्णूंना उद्देशून आलेलं आपल्याला दिसतं. आता पुढचं नाम आहे धन्वी. ईश्वरो विक्रमी धन्वी. आता धन्वी म्हणजे काय? ज्याच्या हातामध्ये धनु म्हणजे धनुष्य आहे असा. आता धनुष्य हा पूर्वीच्या पुराणकथांमध्ये, आपल्या पूर्वीच्या इतिहासामध्ये अतिशय अविभाज्य असा भाग आहे. धनुष्य हे अतिशय महत्त्वाचं शस्त्र होतं मित्रांनो, आणि आपणा सर्वांना हे माहीत आहे. धनुष्यविद्या म्हणजे धनुर्विद्या या संपूर्ण सृष्टीमध्ये भगवान महादेवांनी सर्वप्रथम शिकवली, हे तर आपणा सर्वांना माहीत आहे. भगवान महादेवांच्या हातामध्ये पिनाक, अजगाव अशी दिव्य धनुष्य शोभून दिसत होती. त्याचप्रमाणे भगवान श्रीहरी विष्णूंच्या धनुष्याचं नाव आहे शारंग धनुष्य, त्यांना शारंग पाणी असं म्हटलं जातं. त्याचप्रमाणे अर्जुनाचं दिव्य धनुष्य होतं गांडीव. तर हे जे भगवान महादेव आहेत, भगवान श्रीहरी विष्णू आहेत, प्रभू श्रीराम आहेत, प्रभू श्रीकृष्ण आहेत आणि त्याप्रमाणे धनंजय अर्जुन आहेत, या सर्वांना धन्वी अशा विशेषणाने संबोधलं जातं. आणि ही सर्व परमेश्वराची स्वरूप या सर्वांना उद्देशून धन्वी हे नाम या श्लोकामध्ये आलेलं आपल्याला दिसतं.
या नामाच्या अर्थाच्या व्यतिरिक्त एक अतिशय महत्त्वाचा संदेश धन्वी हे नाम आपल्याला देतं. धनुष्य तर आपण सर्वांनी पाहिलंच आहे मित्रांनो. त्याला एक प्रत्यंचा असते, तिच्यावरती आपण बाण धरतो आणि ती ताणतो. तर ही ताणण्याची जी क्रिया आहे, या क्रियेमध्ये जो बाण असतो तो कितीतरी मागे ओढला जातो. हे आपल्याला काय दर्शवतं मित्रांनो? बरेच वेळेला आपल्याला आयुष्यामध्ये अपयश येतं. अपयश म्हणजे काय? आपण कित्येक पावलं आपल्या आयुष्यामध्ये मागे जात असतो. परंतु आपणा सर्वांना ही म्हण माहीतच आहे की आपल्याला जर पुढे जायचं असेल, आपल्याला जर एक पाऊल पुढे जायचं असेल तर काही काही वेळेला दहा पाऊल मागे यायला लागतं. अशा अपयशाच्या परिस्थितीमध्ये आपण डगमगून जाता कामा नये. आपण हे लक्षात ठेवायचं की ठीक आहे, परमेश्वराने माझ्या कर्मानुसार आत्ताच्या क्षणी मला अपयशाची चव दिलेली आहे, परंतु या अपयशातून मला नवीन उभारी घ्यायची आहे आणि नव्या जोमाने मला पुढे जायचं आहे. धनुष्यावरती ओढलेल्या तीराप्रमाणे मला नव्या जोमाने पुढे माझी वाटचाल करायची आहे. अशी महत्त्वाची शिकवण हे धन्वी हे नाम आपल्याला इथे देतं. पुढचं नाम आहे मेधावी. मेधावी या शब्दाचा अर्थ असा होतो, ज्याची बुद्धी आणि ज्याची स्मरणशक्ती अतिशय तीक्ष्ण आहे. आपल्याला तर माहीतच आहे, या जगामध्ये जे ज्ञान, जी विद्या आपल्याला चहूबाजूंना दिसते ती सर्व परमेश्वरानेच निर्माण केलेली आहे आणि त्यामुळे साहजिकच ही सर्व विद्या निर्माण करणारा जो परमेश्वर आहे त्याची बुद्धी आपणा सर्वांपेक्षा अतिशय प्रचंड आहे. त्याचप्रमाणे त्याची स्मरणशक्ती देखील आपणा सर्वांपेक्षा प्रचंड आहे. आपल्याकरता त्याचं एक विशेष महत्त्व आहे. आपल्या हातून आपण जेव्हा चांगली कर्म करतो, चांगल्या कर्मांची चांगली फळं आपल्याला मिळतात आणि वाईट कर्माची वाईट फळं मिळतात. आपण गेल्या काही व्हिडिओंमध्ये, गेल्या काही श्लोकांमध्ये हे पाहिलेलंच आहे. आपल्या हातून केलेली चांगली कर्म आणि आपल्या हातून केलेली वाईट कर्म याची नोंद ठेवणारा तो परम परमेश्वर असतो आणि याचं भान आपण ठेवायला पाहिजे. बरेच वेळेला आपल्यापैकी काही जण म्हणतात, तो चित्रगुप्त असतो ना, तो सगळं लिहून ठेवतोय. हाच त्याचा अर्थ आहे की आपल्या सर्व कर्मांची, चांगल्या कर्मांची, वाईट कर्माची नोंद परमेश्वर अतिशय तल्लख बुद्धीने लिहून ठेवत आहे आणि त्याप्रमाणे आपल्याला ती कर्म आज नाहीतर उद्या नक्की भोगावी लागणार आहेत. याचं भान आपण चोवीस तास ठेवायला पाहिजे. ही शिकवण हे मेधावी हे नाम आपल्याला देतं. पुढचं नाम आहे विक्रमहा. विक्रमहा म्हणजे काय? जो अनेक प्रकारचे विक्रम त्याच्या कर्तृत्वाने करतो त्याला विक्रम म्हणतात. आपल्याला तर माहीतच आहे, Limca book of world records, Guinness book of world records, वेगवेगळ्या प्रकारचे विक्रम विविध क्षेत्रांमध्ये रोज होत आहेत आणि ते विक्रम होतात आणि तोडले देखील जातात. तर हे सर्व विक्रम होण्याची जी प्रक्रिया आहे आणि विक्रम करणाऱ्यांना विक्रम करण्याची शक्ती जो देतो ती सर्व शक्ती देणारे परब्रह्म परमात्मा भगवान श्रीहरी विष्णूच आहेत. या अर्थाने ते विक्रम आहेत.
त्याचप्रमाणे आपल्याला लोकोत्तर असे उज्जैनचे सम्राट होते विक्रमादित्य, ते तर नक्कीच माहीत असतील. आपल्याला शनी महात्म्य या ग्रंथामध्ये विक्रमराजाचीच कथा वाचायला मिळते आणि विक्रम राजा जो होता तो त्या काळचे जे काही राजे होते त्यांच्यामध्ये सर्वोच्च होता. तर आपल्याला हे विक्रम राजा माहीतच आहेत आणि हे विक्रम राजा भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप आहे अशा अर्थी देखील विक्रम हे नाम इथे आपल्याला विचारात घ्यावं लागेल. त्याचप्रमाणे विक्रम या शब्दाचा अर्थ असा की माणसाने त्याच्या आत्ताच्या स्थितीमध्ये कधीही संतुष्ट राहता कामा नये, त्याने सतत नवीन नवीन उत्कर्ष साधण्याचा ध्यास घेतला पाहिजे, सतत नवीन नवीन चांगलं काहीतरी आयुष्यामध्ये करत राहायला पाहिजे. आपण फळाची अपेक्षा नाही ठेवायची. एखादी गोष्ट मी करतोय ती माझ्यासारखी चांगली कोणी करणारच नाही असा विचार आपण नाही करायचा. आपल्या हाती घेतलेलं काम आपण अधिकाधिक चांगल्या पद्धतीने आपण कसं करू याकडे पूर्ण लक्ष द्यायला पाहिजे. ही शिकवण हे विक्रम हे नाम आपल्याला देतं. पुढचं नाम आहे क्रमः. क्रमः या शब्दाला आपण इंग्लिशमध्ये सिक्वेन्स म्हणतो किंवा त्याला आपण क्रोनॉलॉजी असं देखील म्हणतो. म्हणजे एखाद्या काळामध्ये घडणाऱ्या घटनांचा क्रम असतो. माणसाच्या जीवनामध्ये ज्या विविध अवस्था असतात, जे विविध टप्पे असतात, म्हणजे बाल्यावस्था, युवावस्था, प्रौढावस्था, वृद्धावस्था असे विविध टप्पे असतात. विविध प्राण्यांच्या आयुष्यामध्ये लाईफ सायकलच्या स्वरूपामध्ये जे वेगवेगळे टप्पे येतात, एखाद्या छोट्या फुलपाखराच्या आयुष्यामध्ये देखील आपल्याला लाईफ सायकलच्या स्वरूपामध्ये, जीवनचक्राच्या स्वरूपामध्ये वेगवेगळे टप्पे आलेले दिसतात. एग, लार्व्हा, प्युपा, ॲडल्ट. एग म्हणजे अंड, लार्व्हा म्हणजे त्याची अळी होते, प्युपा म्हणजे त्याच्याभोवती तो कोश तयार करतो, त्याला म्हणतात, त्या अवस्थेला म्हणतात प्युपा. आणि त्यानंतर ॲडल्ट म्हणजे त्यातून एक चांगलं फुलपाखरू, त्यातून एक मोठं झालेलं फुलपाखरू बाहेर पडतं. अशा चार प्रकारच्या अवस्था, चार प्रकारचे टप्पे एका क्रमाने त्या फुलपाखराच्या आयुष्यामध्ये येतात. तर हे प्रत्येक जीवमात्राच्या लाईफ सायकलमध्ये जे वेगवेगळे टप्पे येतात आणि ते येतच राहणार आहेत, ते ज्या पद्धतीने येतात त्याला म्हणतात क्रम. आणि हा जो क्रम आहे त्या क्रमालाच भगवंताचं स्वरूप असं म्हटलेलं आहे. या अर्थाने क्रम हा शब्द इथे आलेला आहे. या अर्थाच्या व्यतिरिक्त आपल्याला तर चार वेद माहीतच आहेत, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. या सर्व वेदांमध्ये सस्वर अशी म्हणण्याची एक पद्धत आहे आणि सस्वर स्वरूपामध्ये क्रमाक्रमाने जे मंत्र येतात त्याला देखील क्रम असंच म्हटलं जातं. त्या मंत्रांची म्हणण्याची जी विशिष्ट पद्धत आहे त्याला देखील क्रम असंच म्हटलं जातं. तर या अर्थाने देखील क्रम हा शब्द इथे आपल्याला विचारात घ्यावा लागतो. आता आपण पुढचं नाम विचारात घेऊया. पुढचं नाम काय आहे? अनुत्तमः. अनुत्तम या शब्दाचा काही जण चुकीचा अर्थ घेतात. अनुत्तम म्हणजे जो उत्तम नाही असा, असा अर्थ नाहीये त्याचा मित्रांनो. अनुत्तमचा अर्थ आहे जो अतिशय उत्तम आहे, इतका उत्तम आहे की त्याच्यापेक्षा उत्तम, त्याच्यापेक्षा चांगलं असं दुसरं काहीच नाही.
भगवद्गीतेमध्ये एक महत्त्वाचा श्लोक आहे, पितासि लोकस्य चराचरस्य त्वमस्य पूज्यश्च गुरुर्गरीयान नत्वत्समोस्त्यभ्यधिकः कुतोन्यो लोकत्रयेप्य प्रतिम प्रभाव. म्हणजे हे भगवंत, आपल्यापेक्षा उत्तम, आपल्यापेक्षा श्रेष्ठ या जगामध्ये दुसरं काहीच नाही, आपण या सर्व जगताचे पिता आहात. अशा अर्थी हा श्लोक भगवद्गीतेमध्ये आहे. भगवंतापेक्षा उत्तम, त्यांच्यापेक्षा सुंदर, त्यांच्यापेक्षा सामर्थ्यवान, त्यांच्यापेक्षा धनवान, त्यांच्यापेक्षा आयुष्मान असं जगामध्ये दुसरं कोणीही नाही. भगवंत एकमेव आणि अद्वितीय आहे. अशा अर्थी अनुत्तम हे नाम इथे आपल्याला विचारात घ्यावं लागतं. पुढचं नाम आहे दुराधर्षः. दुराधर्ष म्हणजे काय? ज्याच्यावरती आक्रमण करता येत नाही किंवा जर आक्रमण केलंच तर त्याला पराभूत देखील करता येत नाही असा, जो युद्धामध्ये कधीही पराभूत होत नाही असा, त्याला उद्देशून दुराधर्ष असं म्हटलं जातं. भगवान श्रीहरी विष्णूंनी आतापर्यंत जे जे मनुष्यरूपी अवतार घेतले, परशुराम असतील, श्रीराम असतील, श्रीकृष्ण असतील, त्यांना कुठल्याही युद्धाच्या शेवटी पराभवाचा सामना कधीच करावा लागलेला नाही, हे आपण पाहिलेलंच आहे. युद्ध चालू असताना क्वचित प्रसंगी त्यांच्या शत्रूला असं वाटायचं की आता आपण यशस्वी होतोय आणि आपले शत्रू जे आहेत त्यांचा पराभव होतोय, परंतु युद्धाच्या अंतिम भागामध्ये, युद्धाच्या शेवटी विजय हा सतत भगवंताचाच झालेला आहे, हे तर आपणा सर्वांना माहीत आहे. आपल्याला भगवान श्रीकृष्णांची आणि कालयवनाची गोष्ट माहीतच आहे. कालयवन हा म्लेंछ राजा होता आणि तो भगवान श्रीकृष्णांच्या मागे लागला. भगवान श्रीकृष्ण रण सोडून पळू लागले, त्यांनी त्याकरता रणछोड हे नाम धारण केलं. आपल्याला ती गोष्ट नक्कीच माहीत असेल. आणि कालयवनाला काय वाटलं की भगवान श्रीकृष्ण आपल्याला घाबरले आणि तो अतिशय उत्साहाने त्यांचा पाठलाग करू लागला आणि मग ते एका गुहेमध्ये शिरले. त्या गुहेमध्ये पूर्वीच्या एका युद्धामध्ये थकलेला मुचकुंद नावाचा राजा तपश्चर्येमध्ये झोपलेला होता आणि त्याला वर असा मिळालेला होता की तुझी तपश्चर्या जर कोणी भंग केली तर तू जेव्हा डोळे उघडून त्याच्याकडे बघशील तेव्हा ती समोरची जी व्यक्ती असेल ती भस्मसात होईल, असा त्याला वर मिळालेला होता. आणि भगवान श्रीकृष्णांनी त्या गुहेमध्ये शिरून आपलं जे वरचं वस्त्र होतं ते भगवान श्रीकृष्णांनी त्या मुचकुंद राजावरती घातलं आणि कालयवन आतमध्ये शिरल्यानंतर त्याला काय वाटलं, भगवान श्रीकृष्णच तिथे झोपलेले आहेत आणि त्याने मुचकुंदांना लाथ मारून उठवलं. आणि मग मुचकुंदांनी जेव्हा त्याच्याकडे पाहिलं तेव्हा त्यांना मिळालेल्या वरानुसार कालयवनाचं भस्म झालं. म्हणजे विजय कोणाचा झाला? भगवान श्रीकृष्णांचा. त्या काळाकरता कालयवनाला वाटलं की आपण भगवान श्रीकृष्णांचा पराभव केलेला आहे, परंतु अंतिम विजय हा भगवान श्रीकृष्णांचाच झाला. तर अशा पद्धतीने तात्कालिक पराभव शत्रूला वाटत असताना देखील युद्धाच्या अंतिम टप्प्यामध्ये जे सतत विजयीच झालेले आहेत आणि ज्यांचा पराभव कधीही होणं शक्य नाही आणि ज्यांच्यावर आक्रमण करणं देखील तितकंसं सोपं नाही, अशा भगवान श्रीहरी विष्णूंना दुराधर्ष असं नाम या श्लोकामध्ये वापरलेलं आहे. पुढचं नाम आहे कृतज्ञः.
कृतज्ञ म्हणजे काय? केलेल्याचं ज्ञान ज्याला आहे असा आणि केलेल्याची जाणीव ज्याला आहे असा. आपल्याकरता एखाद्या व्यक्तीने काही चांगली गोष्ट केली तर आपण ती लक्षात ठेवतो आणि त्यानंतर त्या व्यक्तीबद्दल आपल्याला जेव्हा चांगलं करण्याची संधी मिळते आपण त्याची परतफेड करतो. तर ही जी भावना आहे त्याला म्हणतात कृतज्ञता. आणि परस्परांबद्दल ही भावना ज्याने निर्माण केली त्याला म्हटलेलं आहे कृतज्ञ. भगवान श्रीराम असतील, भगवान श्रीकृष्ण असतील, त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये बारीक बारीक ज्या काही कृती केल्या त्यामध्ये त्यांच्याकरता ज्यांनी कोणी कधी काही चांगलं केलं त्याची त्यांनी कायम जाणीव ठेवली आणि अनेक पटींनी त्यांनी त्या व्यक्तीला ते परत दिलं. आपल्याला भगवान श्रीकृष्णांची आणि त्यांचा परममित्र सुदामा याची गोष्ट माहीतच आहे. सुदाम्याने आपल्या गरीब परिस्थितीनुसार भगवान श्रीकृष्णांना जे पोहे देव केले ते भगवंताने आनंदानं खाल्ले आणि त्यानंतर भगवान श्रीकृष्णांनी सुदाम्याला राज्य वैभव प्राप्त करून दिलं. अनेक पटींनी त्यांनी ती छोटीशी कृती सुदाम्याला परत दिली. या उद्देशाने कृतज्ञ हे नाम भगवान श्रीहरी विष्णूंप्रती या श्लोकामध्ये वापरलेलं आहे. पुढचं नाम आहे कृती. कृती म्हणजे आपल्या हातून ज्या काही बारीक सारीक किंवा मोठ्या मोठ्या क्रिया घडतात, जी काही कर्म घडतात, त्या सर्वांना कृती असं म्हटलं जातं. आणि कृती करण्यामध्ये तत्पर असलेले, ज्यांच्या कृती, ज्यांची कर्म ही दिव्य आहेत, असे जे भगवंत आहेत त्यांना उद्देशून कृती हे नाम इथे आलेलं आहे. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेलंच आहे की माझा जन्म आणि माझी सर्व कर्म ही दिव्य आहेत. अशा हेतूने जे दिव्य कृती करतात, जे दिव्य कर्म करतात, त्यांच्याकरता कृती हे नाम या श्लोकामध्ये वापरलेलं आहे. याचबरोबर कृती या शब्दाचा आपल्याला कदाचित माहीत नसलेला असा अतिशय रोचक एक अर्थ आहे आणि तो अर्थ आहे वीस हा आकडा किंवा वीस ही संख्या. आपल्याला तंत्रशास्त्रामध्ये देवी देवतांची वेगवेगळी यंत्र असतात हे तर माहीतच असेल. या सर्व यंत्रांमध्ये आदिशक्ती दुर्गा मातेचं एक बीसा यंत्र किंवा वीसा यंत्र म्हणून एक यंत्र आहे आणि ते अतिशय शक्तिशाली यंत्र समजलं जातं. एखाद्याची अचानक होणारी धनहानी किंवा त्याला अचानक होणारा अपघात यापासून ते यंत्र यंत्र धारण करणाऱ्याचं रक्षण करतं अशी भावना असते. आणि हे जे बीसा यंत्र आहे त्याचं वैशिष्ट्य हे आहे की त्यामध्ये विशिष्ट क्रमाने जे आकडे येतात त्या आकड्यांची बेरीज ही वीस संख्या येते. आणि असं जे शक्तिशाली यंत्र आहे ते परब्रह्म परमात्मा भगवंताचंच स्वरूप आहे. अशा अर्थी देखील आपल्याला कृती या शब्दाचा अर्थ इथे विचारात घ्यावा लागतो. पुढचं नाम आहे आत्मवान. आत्मवान या शब्दाचा अर्थ काय? आपण म्हणतो ज्याच्या अंगामध्ये शक्ती आहे तो शक्तिमान, ज्याच्या अंगामध्ये बल आहे तो बलवान, ज्याच्याकडे धन आहे तो धनवान. तर ज्याच्याकडे आत्म्याचं सामर्थ्य आहे, आत्मिक सामर्थ्य आहे, आत्मिक बळ आहे, असा जो परमात्मा आहे त्याला उद्देशून आत्मवान हा शब्द आलेला आहे.
आपल्याला कुठल्याही संकटकाळी न डगमगता, न घाबरता पुढे जाण्याची आणि संकटातून बाहेर पडण्याची बुद्धी आणि शक्ती जो देतो त्याला आत्मवान असं म्हटलेलं आहे. आत्मवान म्हणजे आत्म्याचं सामर्थ्य. आपला जो जीवात्मा आहे तो त्या परमात्म्याचाच अंश आहे, त्यामुळे आपल्याला आत्मिक बळ देणारा तो परमेश्वरच असतो. स्वामी समर्थांनी आपल्या भक्तांना सार्वकालिक वचन दिलेलं आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि हे अतिशय आत्मिक बळ देणारं, मनस्सामर्थ्य वाढवणारं वचन देणारे जे भगवंत आहेत त्यांना उद्देशून आत्मवान हे नाम इथे आलेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या प्रोत्साहनाची नितांत आवश्यकता आहे. पुन्हा भेटूया पुढील श्लोकामध्ये आलेल्या विविध नामांच्या अनेकविध अर्थांसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय श्रीराम.